सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू असून विविध राजकीय पक्षाकडून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. भारतीय जनता पार्टीच्या अमरावती लोकसभेचे उमेदवार नवनीत राणा यांच्यावर आरोप करताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी भाष्य करताना नवनीत राणा या नटी आहेत, त्या कुणालाही डोळा मारून खुणवतील, त्यांच्या इशाऱ्यावर कुणी जाऊ नका अशा खालच्या पातळीवर टीका केली आहे. त्यावर भारतीय जनता पक्षाची नाशिक येथील महिला पदाधिकारी चंचल साबळे यांनी संजय राऊत यांचा चांगलाच समाचार घेत सुनावले आहे. बघूयात काय बोलत्या चंचल साबळे.
या संदर्भात मी संजय राऊतांना सांगू इच्छिते की त्यांनी जी त्यांची विकृत बुद्धी आहे किंवा मनुवाद जपण्याची जी विकृत त्यांची विकृती आहे त्यांनी ती सोडून दिली पाहिजे. कारण नवनीत राणा ज्या मागच्या आठवड्यात सोळा, सतरा आणि अठरा तारखेला मी सुद्धा अमरावती प्रचार दौऱ्यावरती होते, तर त्यावेळेला मी बघितलं की सगळीकडे मोदीमय वातावरण होतं, सगळीकडे भगवं वातावरण होतं. कदाचित ते त्यांना खपत नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की खूप साऱ्या महिला आहेत उमेदवार म्हणून जाहीर झालेला, मग हे वारंवार वारंवार नवरीत नवनीत राणांवरतीच का खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात का? त्या दलित आहे म्हणून अशी टीका करतात का? श्रद्धेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा घेऊन त्या पुढे जात आहेत म्हणून हे संजय राऊतांना खपत नाही आहेत का? की आपल्या महाराष्ट्राला उच्च पातळीवर नेण्याचं काम काही महिलांनी हाती घेतलंय हे त्यांना खपत नाही आहेत का? ज्या वेळेला मी अमरावतीतलं वातावरण बघितलं तर ते सगळं नवनीत राणांच्या फेवरमधलंच वातावरण होतं. नव संजय राऊतांना मी सांगू इच्छिते की ज्या वेळेला तुम्ही अशा खालच्या पातळीची टीका करतात त्यावेळेला लोकांना कळून येतं की तुमचं काम हे महाराष्ट्रात कुठेही दिसून येत नाही. कदाचित तुम्ही चर्चेत राहण्यासाठी या सगळ्या गोष्टी घडवून आणतात का? ह्या अश्लील भाषेत ज्या टीका केल्यात त्यांनी मागील आठ आठ दिवसांमध्ये तीन चार वेळा त्यांनी टीका केला, तर हे असभ्यतेचं वातावरण आहे. हे असभ्यतेचं वातावरण जर त्यांनी सोडून दिलं नाही तर त्यांना लोकसभा ज्या पण विधानसभा लोकसभा ज्या पण निवडणुका येतील त्यावेळेला तळागाळातील लोक त्यांना ह्या निवडणुकांच्या माध्यमातूनच उत्तर देतील असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, मला असा प्रश्न पडतोय की यांच्या या विकृत बुद्धीमुळेच कदाचित बा श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकरांनी यांच्याशी युती तोडणं म्हणजे युती करणं पसंत केलं नाही का? हा पण एक प्रश्न त्यांच्या त्या ठिकाणी उभा राहतोय. जर जी ना म्हणजे महिला पुढे जाणारी महिला आहे, कर्तृत्ववान महिला आहे, त्याच महिलेला जर हे सन्मान देऊ शकत नाही तर बाकी सामान्य ज्या महिला आहेत किंवा सामान्य ज्या कार्यकर्त्या आहेत किंवा ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी यांच्याकडे काही मानमर्यादा किंवा यांच्याकडे काही असं.
ओके.
जी महाराष्ट्रातली महिला अगदी कणखरपणे उभे राहून महाराष्ट्राचं नाव रोशन करण्याचा प्रयत्न करते किंवा मोदीजींच्या पायावर पाय ठेवून जसे मोदीजी काम करतात तसं काम करण्याचं काम करत आहेत चांगल्या प्रकारे, तर हे ठाकरे गटाला किंवा संजय राऊत यांना म्हणजे खपत नाही आहे का किंवा पचत नाही आहे का? जर अशा उच्च शिक्षित किंवा पुढे जाणाऱ्या महिलांसाठीच आदराचं स्थान संजय राऊतांकडे नाहीये, तर आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांसाठी किंवा गृहिणींसाठी त्यांच्याकडे कधी आदराचं स्थान असेल का? हाही एक प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. दुसरी गोष्ट, छत्रपती फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांची पायमल्ली करून ते कंटिन्यू स्त्रियांवरती वारंवार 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 खालच्या पातळीला जाऊन टीका करत असतात. तर माझं ह्या एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझं त्यां मी त्यांना सांगू इच्छिते की हे करणं त्यांनी बंद करावं, अन्यथा त्यांना ह्या गोष्टींना महिलांच्या संदर्भातून किंवा महिलांच्या मोर्चातून त्यांना या संकट खूप मोठ्या संकटांना सामोरं जावं लागू शकतं, अशी मी त्यांना चेतावणी देऊ इच्छिते. संजय राऊतांनी आणखी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही जी लढाई चालू आहे महाराष्ट्रभर, आता सध्या ही लढाई ना एका बबलीशी आहे किंवा ना एका नटीशी आहे किंवा किंवा ना एका नाचीसोबत आहे, तर ही लढाई फक्त आपल्या देशाचं हित जपणारे आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यासाठी ही लढाई आहे, हे त्यांनी एकदा लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे त्यांना महाराष्ट्रातील वातावरण कसं शांत राहता येईल याच्यावरती विचार करता येईल.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.